दिव्यात मुंब्रादेवी कॉलनी सेंट मेरी स्कूलच्या पाठीमागे 7 मजली इमारतीचं काम सुरू होतं. या बिल्डिंगला लिफ्टसाठी मोकळी जागाही सोडण्यात आली होती. परंतु दिव्यात अनेक ठिकाणी पाहावयास मिळत आहे की बिल्डर हे लोकांकडून रूम विकल्यानंतर लिफ्टसाठी पैसे घेतात, परंतु ती लिफ्ट वर्षानुवर्ष बांधली जात नाही. त्यामुळे हे लिफ्टचे ओपन स्पेस असेच उघडे असून दिव्यात या संदर्भात अशा अनेक दुर्घटना घडल्या आहेत. काल अशाच एका ओपन स्पेसमध्ये कोणत्याही सुरक्षेचं नियोजन बिल्डरनं केलं नसून या डगमध्ये पाणी साचलं होतं. त्याच बिल्डिंगमध्ये राहणारी दीक्षा रामनाथ सहानी या 3 वर्षीय मुलीचा त्यात पडून दुर्दैवी मृत्यू झालाय. तरी अशा बेजबाबदार बिल्डरांवर तात्काळ मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे अशी मागणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे दिवा शहर संघटक रोहिदास मुंडे यांनी केली आहे. बिल्डरवर जर गुन्हा दाखल न झाल्यास दिव्यात मोठं आंदोलन उभारू असा इशाराच मुंडे यांनी दिलाय. तसंच या परिवाराला तात्काळ बिल्डरनं 10 लाखाची मदत करावी अशी मागणी रोहिदास मुंडे यांनी केली आहे.
दीक्षा रामनाथ सहानी या 3 वर्षीय मुलीचा काल दुर्दैवी मृत्यू झालेला आहे. दिव्या विभागात मुंब्रादेवी कॉलनी परिसरात सेंट मेरी स्कूलच्या पाठीमागे एक 7 मजली अनधिकृत इमारतीचं बांधकाम चालू आहे. या बिल्डिंगला लिफ्ट आहे, परंतु लिफ्ट बसवण्यात आली नाही. ती लिफ्टची जागा मोकळी होती आणि या मोकळ्या जागेत पाणी साचलेलं होतं. या लिफ्ट बिल्डरनी या बिल्डिंगला लिफ्ट बसवलेली नाही आहे. लोकांकडून दिवा विभागात लिफ्टसाठी पैसे उकलले जातात, परंतु ती 2-2 ते 3-3 वर्षे त्या बिल्डिंगला लिफ्ट लावली जात नाही. हा नाहक त्रास इथल्या नागरिकांना होतोच, परंतु ते बिल्डरची मनमानी कारभार चालू आहे. आज त्या लिफ्ट न बसवता त्याला काही सुरक्षा कवच असतं तर आज या दीक्षाचा जीव गेला नसता, परंतु आज या दीक्षाचा जीव गेलेला आहे आणि त्या घरच्या लोकांना बिल्डरांकडून धमकवण्यात येते की या संदर्भात तुम्ही काही बोलायचं नाही, पोलीस स्टेशनला जायचं नाही. तरी आमची शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून मागणी आहे की या बिल्डरवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्या परिवाराला 10 लाखाची मदत या बिल्डरांनी तातडीने केली पाहिजे. अन्यथा आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून उग्र आंदोलन करू.
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावरील योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या चरित्रग्रंथाचा प्रकाशन सोहळा 7 ऑगस्ट रोजी सायंकाळी 5 वाजता राम गणेश गडकरी रंगायतनमध्ये संपन्न होणार आहे. प्राध्यापक डॉक्टर प्रदीप ढवळ आणि डॉक्टर अरुंधती भालेराव लिखित या ग्रंथाचं प्रकाशन राज्यपाल CP Radhakrishnan यांच्या हस्ते होणार आहे. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार, विधान परिषदेचे उपसभापती नीलम गोऱ्हे आणि ज्येष्ठ साहित्यिक पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांच्यासह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत. कोकण मराठी साहित्य परिषद, शारदा एज्युकेशन सोसायटी आणि ग्रंथाली प्रकाशन यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित या समारंभाचे निमंत्रण उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार नरेश म्हस्के, आमदार प्रताप सरनाईक, आमदार रवींद्र फाटक, माजी महापौर मीनाक्षी शिंदे, शिवसेना सचिव संजय मोरे, कोमसापचे अध्यक्ष नमिता कीर, शारदा एज्युकेशन सोसायटीचे अध्यक्ष विलास ठुसे आणि ग्रंथाली प्रकाशनचे सुदेश हिंगलासपूरकर आहेत. योद्धा कर्मयोगी एकनाथ संभाजी शिंदे या ग्रंथात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या जीवनातील संघर्षशील प्रवास, कौटुंबिक वाटचाल आणि राज्याच्या विकासातील योगदान विस्तारानं मांडण्यात आले. विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या मुलाखतींच्या आधारे हा ग्रंथ तयार करण्यात आला आहे. लेखकांनी शिंदे यांचे कुटुंबीय, नातेवाईक, सहकारी आणि समकालीन मंडळींच्या सहकार्यानं हा चरित्रग्रंथ शब्दबद्ध केलाय. प्रकाशन सोहळ्याच्या आयोजन समितीनं चोख नियोजन केलं असून सुजाण ठाणेकरांच्या सहभागानं हा समारंभ यशस्वी होईल असा विश्वास व्यक्त करण्यात आलाय. मुंबई पोलीस दलात पुन्हा एकदा अश्वदल पुनर्जीवित करण्याचा निर्णय घेण्यात आला असून या योजनेवरून राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते आमदार जितेंद्र आव्हाड यांनी घोडा माझा लाडका नवीन योजना आल्याची मिश्किल टिप्पणी सरकारवर केली आहे. तसंच भ्रष्टाचार एवढा वाढलाय की घोड्याऐवजी खेचरं येतील असा टोलाही त्यांनी लगावलाय. मुंबई पोलीस दलात पुन्हा एकदा अश्वदल पुनर्जीवित करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. त्यावर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जितेंद्र आव्हाड यांनी एक्स पोस्टमधून विनोदी शैलीत भाष्य करत सरकारला टोले लगावलेत. आव्हाड यांनी आज बातमी आली आहे की मुंबई पोलीस दलातील अश्वदलाची पुनर्निर्मिती करणार आहे. पूर्वीच्या मुंबईत पोलीस घोड्यावरून गस्त घालत होते. आता ती पद्धत पुन्हा सुरू करण्याचा निर्णय झाला असल्याचं वृत्तपत्रातील बातमीतून समजले. आता भ्रष्टाचार एवढा वाढलाय की घोड्याऐवजी खेचरं येतील असा आरोपही त्यांनी केला आहे. जिथे माणसांना चालायला जागा नाही तिथे घोडे कुठे नेणार आहेत असा प्रश्न उपस्थित करत निर्णय घेता येतो म्हणून असा निर्णय घ्यायचा का असाही त्यांनी प्रश्न उपस्थित केलाय. ही नवीन योजना आहे माझा लाडका घोडा आणि हो, हे घोडे जेव्हा मुंबईत फिरतील तेव्हा त्यांच्या मागे कुत्रे लागतील ते वेगळेच, असं म्हणत त्यांनी सरकारच्या निर्णयाची खिल्ली उडवली आहे.
ठाणे महापालिकेच्या कंत्राटी कामगारांना वाढीव पगारासह मागील थकबाकी मिळवून देणाऱ्या श्रमजीवी कामगार संघटनेच्या ठाणे महापालिका युनिटचे अध्यक्ष किरण कांबळे यांना कंत्राटी कामगारांसह इतर चतुर्थ श्रेणी कामगारांच्या प्रश्नांना वाचा फोडून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी विधानसभेत पाठवावं असं भावनिक आवाहन कंत्राटी कामगारांच्या निर्धार मेळाव्यात करण्यात आले. किरण कांबळे यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून ठाणे महानगरपालिकेच्या डम्पिंग ग्राउंड आणि ड्रायव्हर या लाभार्थी कंत्राटी कामगारांनी या मेळाव्याचं आयोजन केलं होतं. काही दिवसांपूर्वी ठाणे महापालिकेच्या फायलेरिया विभागातील सुमारे 55 कंत्राटी कामगारांना ते कार्यरत असलेल्या Metro Waste Handling Private Limited या कंत्राटदारानं बेकायदेशीरपणे कामावरून कमी केलं होतं. याशिवाय 2 महिन्यांचा पगार न देणं, जानेवारी 2020 पासून त्यांच्या वार्षिक पगार, रजेचा पगार दिला नव्हता. या अन्यायाविरोधात कामगारांनी महापालिकेकडे वेळोवेळी दाद मागितली होती. तरीसुद्धा न्याय न मिळाल्यामुळे या कामगारांनी श्रमजीवी कामगार संघटनेच्या ठाणे महापालिका युनिटचे अध्यक्ष किरण कांबळे यांच्या नेतृत्वाखाली ठाणे महापालिकेच्या प्रवेशद्वारासमोरच 3 दिवस आंदोलन केलं होतं. एरवी या कामगारांची दखल न घेणाऱ्या ठाणे महापालिका प्रशासनानं यावेळी ताबडतोब त्यात लक्ष घालत त्यांच्या बहुतांश मागण्या मान्य केल्या होत्या. त्यामुळे या कामगारांना पगारवाढीसह 2 वर्षांचा वार्षिक रजेचा पगार मिळाला होता. त्यामुळे किरण कांबळे यांचे आभार मानण्यासाठी लाभार्थी कामगारांनी हा निर्धार मेळावा आयोजित केला होता. यावेळी ज्येष्ठ कामगार नेते जगदीश खैरालिया, सामाजिक कार्यकर्ते महेंद्र मोने आणि इतर कामगारांनी समयोचित भाषणं केली. या निर्धार मेळाव्यात सामाजिक नेते जनार्दन कांबळे आणि इतर मान्यवरही उपस्थित होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या अध्यक्षतेखाली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या शिष्टमंडळानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची त्यांच्या वर्षा निवासस्थानी भेट घेतली. यावेळी मुंबईतील BDD चाळ पुनर्विकास, पोलीस वसाहतींचा पुनर्विकास आणि घरांची उपलब्धता आदी विषयांवर बैठक आयोजित करण्यात आली होती. यावेळी राज्य प्रशासनातील वरिष्ठ अधिकारीही उपस्थित होते. यावेळी मनसे नेते बाळा नांदगावकर, आमदार राजू पाटील, मनसेचे माजी आमदार नितीन सरदेसाई, प्रवक्ते संदीप देशपांडे, अजित अभ्यंकर, वैभव खेडेकर, अभिजित पानसे आणि इतर पदाधिकारीही उपस्थित होते. तर राज्य प्रशासनातील मुख्यमंत्री कार्यालयाचे अतिरिक्त मुख्य सचिव विकास खारगे, गृहनिर्माण विभागाच्या प्रधान सचिव वल्सा नायर सिंग, जलसंपदा विभागाचे अप्पर मुख्य सचिव दीपक कपूर, SRAचे मुख्य कार्यकारी अधिकारी महेंद्र कल्याणकर तसंच गृह विभाग, वित्त विभाग, MRD आणि इतर अधिकारी उपस्थित होते.